बारामती शहरात रविवारी झालेल्या दुःखद अपघातामुळे अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र रडला. या अपघातात 36 वर्षीय ओंकार राजेंद्र आचार्य आणि त्यांच्या दोन चिमुकल्या 10 वर्षीय सई आणि अवघ्या 4 वर्षाची मधुरा यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघाताविषयी काळजाला भेद पाडणारी एक माहिती समोर आली आहे. हायवा डंपरने धडक दिल्यानंतर ओंकार आचार्य दुचाकीसह खाली पडले आणि त्यांच्या दोन चिमुरड्याही दुसऱ्या बाजूला पडल्या. यावेळी अंगावरून चाक गेल्याने ओंकार यांच्या पोटापासून खालचा भाग वेगळा झाला होता. याही परिस्थितीत बापाचं काळीज धडधड करत होतं. ते दोन हातावर जोर देऊन उठण्याचा प्रयत्न करत होते. स्वतः मृत्यूच्या दारात असताना देखील ते काय म्हणाले पहा. ते म्हणाले की माझ्या मुलींना तेवढं वाचवा. हे एका पित्याचे करुण शब्द काळजाचा ठोका चुकवणारे होते. मग त्यानंतरही त्यांचाही तिथे जीव गेला. दरम्यान या धक्कादायक घटनेनंतर आणखी एक दुःखद बातमी समोर आली आहे. ती म्हणजे मुलगा आणि नातवंडाचा मृत्यूचा धक्का सहन न झाल्याने ओंकार यांचे वडील राजेंद्र श्रीनिवासाचार्य वय वर्ष 70 यांचाही सोमवारी पहाटे मृत्यू झाला. या घटनेमुळे आचार्य कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण बारामतीतून हळहळ व्यक्त केली जात आहे. हा अपघात मोरगाव रस्त्यावरील महात्मा फुले चौकात रविवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास घडला. ओंकार आचार्य हे एक वैद्यकीय प्रतिनिधी म्हणून काम करत होते. आपल्या वडिलांना फळे घेण्यासाठी खंडोबा नगर येथील चौकात ते थांबले होते. शाळेतून मुलगी सईला घेऊन परत येताना डंपरच्या धडकेत चिरडून या तिघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. डंपर चालक दशरथ दत्तात्रय डोळे याला पोलिसांनी अटक केली असून बारामती शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.